जय श्रीराम. उरणमध्ये एक घटना घडली. यशश्री शिंदे नावाच्या एका 22 वर्षाच्या आपल्या हिंदू बहिणीवरती दाऊद शेख नावाच्या एका जिहादीने बलात्कार करून तिचे स्तन कापले. तिचे स्तन कापल्यानंतर त्यांनी तिच्या गुप्तांगावरती धारदार शस्त्रांनी वार केले. अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. ही ऐकल्याच्या नंतर ना अक्षरशः तळ पायाच्या आग मस्तकात जाते. हिंदूंनो, आता तरी जागे व्हा. आज यशस्वीवरती वेळ आलेली आहे, उद्या तुमच्यावरती माझ्यावरती ही वेळ येणार आहे. या जिहादी भडव्यांना प्रशासनाची भीती वाटत नाही. प्रशासनाला आपण किती वेळेस मोर्चे काढणार आहोत, किती वेळेस आपण निवेदन देणार आहोत, प्रशासन यांना फाशी का देत नाही? प्रशासन यांच्यावरती कठोर कारवाई करून यांना फाशी देईल का? हा आपल्याला कित्येकदा आपण यांना प्रश्न टाकतो, कित्येकदा आपण याच्यावरती आंदोलन घेत आहोत, परंतु आता आपल्याला आपल्या हिंदू बहिणींची सुरक्षा, आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा स्वतः करावी लागणार आहे. या जिहादी भडव्यांना जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. जर प्रशासनाने यांना फाशी दिली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही या जिहाद्यांना भर चौकामध्ये फाशी दिल्याशिवाय राहणार नाही.
हो तुझा परिवार नकळत काळ कोपला.